तानाजी सावंत यांनी निवडणुकीमध्ये विजयी झाल्यानंतर आज 8 महिने झाले, परंतु निवडून दिलेल्या मतदारांचं साधं आभार मानण्यासाठी सुद्धा त्यांनी दौरा केलेला नाही. निवडून आल्यानंतर एक दिवससुद्धा मतदारसंघामध्ये ते आलेले नाहीत. त्यांना त्यांची आमदारकी, त्यांच्या उद्योगधंद्याला संरक्षण पाहिजे होतं म्हणून त्यांनी ती निवडणूक लढवलेली होती आणि पुण्यामध्ये बसून ते त्यांचे उद्योगधंदे त्या ठिकाणी सांभाळत आहेत. परंतु ज्या लोकांनी त्यांना मतदान केलं ते सर्व मतदारांना वाऱ्यावर सोडून या ठिकाणी आपल्या मतदारसंघाचं खूप मोठं विकासाच्या दृष्टीनं नुकसान होत आहे. आणि म्हणून लोकांनी तुमच्यावर विश्वास टाकला असताना सुद्धा तुम्ही मतदारसंघातल्या विकासासाठी, लोकांसाठी या ठिकाणी काम करू शकत नसाल तर तुम्ही या ठिकाणी राजीनामा दिला पाहिजे, अशी मागणी मी या ठिकाणी करत आहे. त्याच्या उलट मला माझा पराभव 1,500 मतांनी झाला तरीसुद्धा जवळजवळ 50% लोकांनी मला या ठिकाणी मतदान केलेलं आहे आणि एवढ्या मोठ्या लोकांनी माझ्यावर विश्वास दाखवल्यामुळं पराभव झाला असतानासुद्धा मी मतदारसंघामध्ये लोकांच्या सेवेसाठी दिवसरात्र काम करत आहे.